नॉर्मल डिलिव्हरीसाठी दिवसभर असह्य वेदना सहन केल्यानंतर डॉक्टरांनी पायलला असं काही सांगितलं की ती अक्षरशः रडायलाच लागली. बारा तास प्रेग्नन्सीच्या कळा सहन केल्यानंतरही नॉर्मल डिलिव्हरी होत नाही हे लक्षात आल्यानंतर डॉक्टरने जेव्हा पायलला सांगितलं तुझं सिझेरियन करावं लागेल, हे ऐकून पायलच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. तिला वाटलं मी दिवसभर एवढ्या कळा सहन केल्या, एवढा सगळा त्रास सहन केला आणि आता माझी नॅचरल डिलिव्हरी होणार नाही आणि म्हणून ती खूप घाबरली होती. आई होणं हा स्त्रीचा पुनर्जन्म असतो आणि हे पायलला जाणीव होती. तिला माहीत होतं की काहीही होऊ शकतं. आणि जेव्हा पायल ऑपरेशन थिएटरकडे जात होती, माझ्या मनात खूप भरून आलं होतं आणि समजत नव्हतं आता काय होईल. ऑपरेशन थिएटरचा दरवाजा बंद झाला आणि आता आमच्या हातात होतं वाट बघणं आणि प्रार्थना करणं. देवाकडे आम्ही प्रार्थना करत होतो, सर्व सुखरूप होऊ दे, बाळ आणि पायल सुखरूप बाहेर येऊ दे. पायलची मम्मी तर अक्षरशः रडायला लागली. स्त्रियांच्या भावना अश्रूवाटे कधी वाहून जातात हे कळत नाही आणि पुरुषांना आपल्या भावना अश्रूद्वारे व्यक्त करण्याची इच्छा असते पण त्या करता येत नाही. अश्रूंना डोळ्यातच ठेवत मी बाहेर आलो आणि सर्व चिंता श्रीकृष्ण भगवंतावर सोपवून दिली आणि सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. आता फक्त पायलला सुखरूप बघायचं होतं आणि आमच्या बाळाला बघायचं होतं, एवढीच माझ्या मनात आता इच्छा राहिलेली होती. अचानकपणे एका बाळाचा रडण्याचा आवाज आला आणि माझ्या चेहऱ्यावरला आनंद कधी वाढला मला समजलंच नाही. हॉस्पिटलमधील डॉक्टरांची, सिस्टर्सची लगबग सुरू झालेली होती आणि मी ट्राय करत होतो त्या रूममध्ये जाण्याचा जिथे ते बाळ आहे, पण त्यांनी मला सांगितलं अजून थांबा, येऊ नका. बाळ तर सुखरूप आहे हे बघून मनाने एक निश्वास सोडलेला होता आणि आता पायलची चिंता लागलेली होती. डॉक्टरांनी सांगितलं पायल पण सुखरूप आहे आणि आम्ही सगळे खुश झालेलो होतो. डॉक्टर बोलले बाळ आणि आई एकदम सुखरूप आहे, एकमेकांना पार्टी द्या, सगळं काही शुभमंगल झालेलं आहे आणि आता आम्ही बाळाला बघण्यासाठी जाणार होतो. डॉक्टरांचे आणि देवाचे मानावे तेवढे आभार कमीच आहे आणि आम्ही बाळाला बघण्यासाठी रूममध्ये गेलो. त्या बाळाला बघता क्षणी मी सगळं भान हरपून गेलो. मला काय बोलावं काय म्हणावं समजतच नव्हतं. पायलची तब्येत कशी आहे आणि बाळाला बघितल्यानंतर पायलची आमच्या फॅमिलीची काय रिॲक्शन होते जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.